Sanjay Shirsat यांच्यावर जमीन घोटाळ्याचा आरोप करण्यात आलाय. या कथित घोटाळ्याबद्दल ऐन निवडणुकीच्या धामधुमीत चौकशी समिती नेमण्यात आली आहे. निवडणुकीच्या काळात हा आरोप झाल्यानं शिरसाट हे आपल्याच बालेकिल्ल्यात डॅमेज होऊ शकतात. कसं ते तर पाहूच, पण हा घोटाळा नेमका काय तेही आधी तुम्हाला सांगतो. शिरसाटांवर जमीन घोटाळ्याचा आरोप केला गेला आहे आणि त्यांच्यावरती चौकशी समिती नेमली गेली आहे. पण ही जी समिती नेमली गेली आहे ती रोहित पवारांच्या आरोपांवरून नेमली गेली आहे. CIDCOचे अध्यक्ष असताना शिरसाट यांच्यावर जमीन घोटाळ्याचा आरोप त्यांनी केला होता. याच आधारावर या प्रकरणी आता राज्य सरकारकडून ही समिती गठीत करण्यात आली आहे. एकूण पाच हजार कोटींचा हा घोटाळा असल्याचा आरोप रोहित पवार यांनी केलाय. पण रोहित पवार म्हणतायत तो या कथित घोटाळ्याचा आरोप नेमका काय तेही पहा. तर मराठा साम्राज्याविरोधात ब्रिटिशांना मदत केली म्हणून इनाम म्हणून इंग्रजांकडून नवी मुंबई परिसरात सुमारे चार हजार एकरपेक्षा जास्त जमीन ब्रिटिशांनी बिवलकर नावाच्या कुटुंबाला दिली होती. नंतरच्या काळात कायदे नियम बदलले, त्यामुळे ही जमीन सरकारच्या ताब्यात गेली. त्यांनी ती परत मिळवण्यासाठी प्रयत्न केला पण ती त्यांना मिळाली नव्हती. पण मंत्री संजय शिरसाट दोन हजार चोवीसमध्ये ज्यावेळेला CIDCOचे अध्यक्ष झाले, CIDCOचं अध्यक्षपद त्यांना मिळालं, त्यावेळेला पहिल्याच बैठकीत त्यांनी ती जमीन बिवलकर कुटुंबाला देऊन टाकली. ही जमीन कोकण विभागातली होती. या जमिनीचा बाजारभाव सुमारे पाच हजार कोटी असून या जमिनीवर CIDCOला गरिबांसाठी सुमारे दहा हजार घरं बांधता आली असती असा आरोप रोहित पवार यांनी केला होता. एक पत्रकार परिषद घेऊन रोहित पवारांनी यासंबंधीचे पुरावेही मांडले होते आणि ही जमीन सरकारने परत घेऊन शिरसाट यांचा राजीनामा घ्या अशी मागणी त्यांनी त्यावेळी केली होती. पण आता या चौकशी समितीवरनंही रोहित पवार आक्रमक दिसत आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार या समितीमध्येही घोळ करण्यात आलाय. ज्या अधिकाऱ्याने हा जी आर काढला त्याच अधिकाऱ्याने जमीन देण्याची शिफारस करणारं पत्र CIDCOला लिहिलं होतं. त्यांनीच बिवलकर यांना जमीन अलॉट केली होती असा रोहित पवारांचा आरोप आहे. त्यामुळे निवृत्त न्यायाधीशांच्या देखरेखीखाली एक स्वतंत्र चौकशी समिती स्थापन करा अशी त्यांची मागणी आहे. पण ऐन निवडणुकीत आता घोटाळ्याचा आरोप झाल्यामुळे शिरसाट चर्चेत आहेत, कारण या प्रकरणाचा प्रभाव नक्कीच स्थानिकच्या निवडणुकीत जाणवू शकतो. शिंदे गटाला जोरदार धक्का या प्रकरणामुळे बसू शकतो अशी चिन्ह आहेत. काही दिवसांपासून गैरव्यवहाराचा आरोप, पैशांच्या बॅगेचा व्हायरल व्हिडिओ या प्रकरणांमुळे शिरसाट बरेच टार्गेट केले गेलेत. शिवाय त्यांच्याच पक्षात त्यांच्या कामकाजाविषयी शिंदे गटाचे पदाधिकारी नाराज असल्याचं चित्र संभाजीनगरात तरी पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसात शिंदे गटातील कित्येक पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. स्वतः संभाजीनगरचे शिवसेना जिल्हा अध्यक्ष यांनी नाराज असल्याचं मान्य केलंय. यामुळे त्यांच्याच किल्ल्यात शिरसाट हे बॅकफुटवर गेलेले कुठेतरी दिसत आहेत. शिवाय त्यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट हे स्वतःही माजी नगरसेवक होते, तर त्यांच्या कन्याही यंदा मतदारसंघात सक्रिय दिसत आहेत. त्यामुळे येणाऱ्या महापालिकेत निश्चितच याचा फटका त्यांना बसू शकतो आणि या प्रकरणामुळे ते डॅमेज होऊ शकतात. शिवाय हा फटका संभाजीनगरात शिंदे सेनेलाही बसू शकतो. जर या चौकशी समितीत ते दोषी आढळून आले तर त्यांच्यावर काय कारवाई केली जाईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. या प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया काय त्या कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.